माझं नाव दिगंबर गणपती तिडके, राहणार दिग्रस, तालुका अर्धापूर, जिल्हा Nanded. मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी झाली. गेल्या वर्षीचा आम्हाला पंच पंचवीस टक्के विमा मिळाला, त्याच्यातला काही विमा राहिलेला आहे आणि यावर्षी आता आम्हाला भरपूर शंभर टक्के विमा मिळायला पाहिजेत. आज चार वर्ष झालं आमच्या गावाला पूर येतो, तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली, तरी आम्हाला विमा मिळायला पाहिजे. आणखी पुन्हा सोयाबीन पूर्ण गेलेलं आहे शेतीतलं, ऊसाचे पण नुकसान झालेली आहे. असं पीक म्हणजे असं शेतकऱ्याच्या हातामध्ये आता असं पाच रुपयाचं सुद्धा येण्याची काही शक्यता नाही आता सध्या, एवढी नुकसान झालेली आहे आणि सरकारनं ताबडतोब आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी.
तीन दिवसापासून पाऊस सतत चालू असल्यामुळे ढोराला सुद्धा आज चारा राहिलेला नाही. पाण्यातून एक किलोमीटरच्या मधून ढोरा आज पोहत पोहत बाहेर काढावं लागले. सोयाबीनचा असेल, तुमच्या कापसाचा असेल, ऊसाचा असेल, शंभर टक्के नुकसान झालेलं असून त्याच्यामध्ये काहीही नाही. कुठलाही शासनाचा अधिकारी पंचनामा करायला आला नाही, बघायला आला नाही, काहीही केलं नाही, कोणी चौकशी केली नाही. ढोरा हात नाही हात काय हात काही घेणं नाही. आता शेतकऱ्यांना आम्ही पाण्यामधून पोहत पोहत ढोरं बाहेर काढले. अजून अशी परिस्थिती झाली की ढोराला चारा सुद्धा नाही. आता चारा जर आणायला गेलं तर तिथं परसभर पाणी आहे, चारा तरी आणायचा का?
ऊसाचं नुकसान झालं, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस, असा हळद, आमचं नुकसान शंभर टक्के नुकसान झालं. शासनाचा अजून कोणीही माणूस फिरकलेला नाही आतापर्यंत. तीन दिवस झालं पाऊस चालू आहे. आमच्या शेतात आखाड्यावर पाणी शिरलेलं आहे. आमचे जनावर सुद्धा आम्ही पाण्यातून बाहेर काढलेले आहेत, पण शासन यायला तयार नाही अजून आमच्या दारी.